जी गोष्ट कधी स्वप्नातही वाटली नव्हती तीच आज प्रत्यक्षात समोर उभी राहिली आहे. वसुआत्या आणि रम्याचं कारस्थान अखेर काव्याच्या समोर उघड झालं आहे. ज्या सत्याचा अंदाज ना काव्याला होता ना जीवाला, तेच सत्य इतकं भयानक स्वरूप घेऊन समोर येईल याची कुणालाच कल्पना नव्हती. रम्या आणि वसुआत्याने मिळून जे षडयंत्र रचलं ते सर्वांच्या नजरेसमोर आलेलं आहे. काव्याचं आणि जीवाचं अफेअर रिलेशनशिप सगळ्यांसमोर उघड होणं, हा धक्का सहन करणं काव्यासाठी अशक्य आहे. एकाच घरात राहून त्याच घराचं मीठ खाऊन वसुआत्या आणि रम्याने आपल्याच भावाच्या मुलांचा संसार उद्ध्वस्त करण्याचा कट रचला. हे सत्य मात्र काव्याच्या मनाला अजिबात झेपलं नाही. अचानक समोर आलेल्या या कटू सत्यामुळे काव्याला प्रचंड धक्का बसला आणि तिच्या डोळ्यासमोर अंधार दाटला आणि शेवटी तिला काहीच समजेनासं झालं आणि तिला चक्कर आली आणि ती बेशुद्ध पडली. मित्रांनो, ती जशी बेशुद्ध पडली तसा पार्थ हा धावत आला, कारण शेवटी बायको कितीही दाखवत नसला तरी मनात मात्र काव्याविषयी खूप प्रेम आहे. त्यामुळे त्याने तिला पटकन उचललं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. बिचारीला सलाईन लावलं गेलं. तो रात्रभर तिच्या उशाशी जागत राहिला, कारण त्याला तिची खूप काळजी होती. मित्रांनो, आता काव्या पार्थला सांगू शकेल का की हे सगळं करण्यामागे रम्या आणि वसुआत्याचा हात होता? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.